नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचा प्रत्येक दिवस एक अनोखा रंगाशी संबंधित आहे, जो देवी दुर्गेच्या विविध रूपांचे आणि ऊर्जेचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या वर्षी नवरात्रीचे नऊ रंग कोणते आहेत हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार पांढरा रंग आहे आणि दिवस पहिला आहे. या दिवशी शैलपुत्र देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. जर तुम्हाला पांढरी साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशी अरमानी कॉटन साडी नक्कीच ट्राय करू शकता. ही साडी लाईट वेट असल्याने तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देईल. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार लाल रंग आहे आणि दिवस दुसरा. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल रंग हा शक्ती, प्रेम आणि उत्कटतेचा रंग आहे आणि तो देवी कात्यायनीला समर्पित आहे. जर तुम्ही नवीन लाल रंगाची साडी घेणार असाल तर गडवाल पैठणी, बनारसी सिल्क किंवा जॉर्जेट फॅब्रिकची साडी नक्कीच पिक करू शकता. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार निळा रंग आणि तिसरा दिवस आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. विश्वासाचे, श्रद्धेचे प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिले जाते. जर तुम्ही निळ्या रंगाची साडी घेणार असाल तर पैठणी किंवा इरकल साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार पिवळा रंग आणि दिवस चौथा आहे. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. जर तुम्ही फॅशनप्रेमी असाल तर जॅकवर्ड, टिश्यू सिल्क किंवा पिवळ्या रंगाची ऑर्गेन्झा साडी निवडू शकता. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार हिरवा रंग आणि दिवस पाचवा आहे. पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचा आणि मायेचे प्रतीक मानला जातो. जर तुम्ही हिरव्या रंगाची नवीन साडी घेणार असाल तर रेशीम, शिफॉन साडी निवडू शकता. हिरव्या साडीवर सोन्याचे दागिने खूप छान दिसतात. तसेच तुम्ही हिरव्या साडीवर हिरव्या बांगड्या देखील घालू शकता. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार आणि राखाडी रंग आणि दिवस सहावा आहे. सहाव्या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरता आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. राखाडी रंगाच्या साडीवरती तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील निवडू शकता. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार केसरी रंग आणि दिवस सातवा आहे. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केसरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. जर तुम्ही केसरी रंगाची नवीन साडी घेणार असाल तर स्टोन वर्क असलेली फॅन्सी साडी किंवा मैसूर सिल्क साडी किंवा पैठणी साडी घ्या, खूप छान दिसेल. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार मोरपंखी रंग आणि दिवस आठवा आहे. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग हा वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे.
जर तुम्ही मोरपंखी रंगाची नवीन साडी घेणार असाल तर इरकल सिल्क साडी, खणाची साडी किंवा चेटीनंद कॉटन साड्या निवडा. ह्या साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार, गुलाबी रंग आणि दिवस नववा आहे. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. जर तुम्ही गुलाबी रंगाची नवीन साडी घेणार असाल तर नाजूक भरतकाम असलेली साडी निवडा, कारण गुलाबी रंग हा जास्त फ्रेश आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.